जज, तुम्हाला घटस्फोट का हवाय? नवरा, माझी बायको माझ्याकडून खूप काम करून घेते. लसूण सोलायला सांगते, कांदे चिरायला लावते, भांडे घासून घेते. जज, मग त्यात काय इतकं? नवरा, मला खूप कंटाळा येतो हो, मला घटस्फोट हवाय. जज, लसूण आधी थोडं गरम करा, अगदी सहज सोललं जाईल. कांदे चिरण्याआधी ते फ्रीजमध्ये ठेवा, मग कांदे चिरताना डोळे झोंबणार नाहीत. भांडी घासण्याआधी 10 मिनिटं ती टबमध्ये ठेवा, म्हणजे घासताना जास्त त्रास होणार नाही. नवरा, आलं माझ्या लक्षात, द्या तो घटस्फोटाचा अर्ज परत. सत्तरी उलटलेल्या आजींनी घटस्फोटासाठी अर्ज केला. जज साहेब, तुम्हाला ह्या वयात घटस्फोट का हवाय? आजीबाई, माझे मिस्टर माझ्यावर मानसिक अत्याचार करतात. जज साहेब, म्हणजे नेमकं काय करतात? आजीबाई, भांडण झालं की मला हवं तितकं ऐकवतात आणि मी बोलू लागले की कानातली मशीन काढून ठेवतात. बायको, तुम्हाला वाढदिवसाला काय गिफ्ट हवं? नवरा, तू मला आदर दे, तेच पुरेसं आहे. बायको, नाही, मी तर गिफ्टच देणार. नवरा, वरण असं करतात का? अजिबात चव नाही. संपूर्ण दिवसभर मोबाईलमध्ये लक्ष, स्वयंपाकाकडे दुर्लक्ष. तुला काही अक्कल आहे की नाही? बायको, आधी तो मोबाईल बाजूला ठेवून ताटात लक्ष द्या. कधीपासून पाहते तुम्हाला, पाण्यात बुडवून पोळी खाताय. वरणाची वाटी बाजूला असून दिसत नाही तुम्हाला? नवरा ऑफिसमधून घरी आला. बायको उदास होती. नवरा, काय झालं तुला, अशी उदास का? बायको, आजचा दिवसच खराब आहे. सकाळी आईसोबत भांडण झालं, ऑफिसमध्ये गेले, बॉससोबत वाद झाला, त्यांनी नोकरीवरून काढलं. ऑफिसवरून येताना कारचा अपघात झाला आणि आता. नवरा, आता काय? बायको, विष पिऊन मरणार होते, त्यासाठी कोल्ड्रिंकमध्ये विष मिसळलं, पण ते आल्या आल्या तुम्हीच प्यायलात. नवरा, ती आपली शेजारीन कशी काय वारली? बायको, डाळीचे दर खूप वाढल्यानं गेली ती. नवरा, वेडी आहेस का तू जरा, असं कसं काय होईल? बायको, तिचं डेथ सर्टिफिकेट पाहिलंय मी, त्यात लिहिलं होतं. नवरा, काय लिहिलं होतं? बायको, death due to high pulse rate. बायको लाडात, अहो ऐका ना. नवरा, काय काम आहे? बायको, मला की नाही एक कुत्रा पाळायचा आहे, आपण कुत्रा आणूया का? नवरा, तुला कशाला हवाय कुत्रा? बायको, तुम्ही ऑफिसला गेल्यावर कोणीतरी हवं ना माझ्या मागे शेपूट हलवत फिरवायला. नवरा प्रचंड संतापला.
एका तरुणाचा नुकताच विवाह झाला. बायकोसोबत तो पहिल्यांदाच सासरवाडीला पोहोचला. तरुण: तुमच्या गावात सर्वात प्रसिद्ध काय आहे? मेहुणी: एकच प्रसिद्ध गोष्ट होती, ती पण तुम्ही घेऊन गेलात. मेहुणी: भाऊजी, तुम्ही काय काम करता? भाऊजी: मी पायलट आहे. मेहुणी: कोणत्या एअरलाईन्समध्ये आहात तुम्ही? आतापर्यंत किती वेळा विमान उडवलंय? भाऊजी: अगं, लग्नात ड्रोन उडवतो मी. भाऊजीचं उत्तर ऐकून मेहुणीला चक्कर आली.